किती सोप्या पद्धतीने तिने भाजी बनवली बघितलं तुम्ही. असं जर मी बनवायला गेली असती, मी त्याच्यात जगभराचे मसाले जरी काय ॲड केले असते ना तरी ती भाजी अशी बनली नाही. तर मंडळी, आता आई घरी आली आहे म्हटल्यानंतर माझ्या सगळ्या आवडीच्या भाज्या आता बनणार आहेत. त्यातलीच एक आवडती भाजी म्हणजे palak wadi. मला तशा रश्श्याच्या सगळ्याच भाज्या आवडतात तिच्या हातच्या, पण आज तिने विचारलं काय बनवू, तर पालक होती म्हणून palak wadi बनवायला घेतली. खरं तर ही रेसिपी मी माझ्यासाठी रेकॉर्ड करते आहे, कारण ती गेल्यानंतर मलाच ही बघून बनवता यावी म्हणून, पण म्हटलं तुमच्याही बरोबर शेअर करावी. तर पालक छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याला बारीक चिरून घेतलेला आहे, त्यात लसूण जिऱ्याची पेस्ट, धने पावडर, मीठ, हळद आणि तिखट घातलेलं आहे. तिखट यामध्ये तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आम्ही विदर्भाचे आहोत त्यामुळे आमच्याकडे सगळ्यातच तिखट जास्तच असतं. आता यामध्ये मिसळला जाईल एवढं आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे आणि याचा छानपैकी गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि हे मळलेलं पीठ किंवा तो गोळा जो आहे तो खूप असा दाटसर नसावा, त्याला आपल्याला थापता येईल. थालीपीठासाठी आपण जसं भिजवतो तसा असावा. आता पीठ छानपैकी मळून झालं की त्याच्यानंतर आपलं कुकरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि त्याला छानपैकी पसरवून घ्यायचं आणि त्यामध्ये हा गोळा छानपैकी सेट करायचा, त्याला थापून घ्यायचा. आता या गोळ्याला जर तुम्हाला पातळ वडी बनवायची असेल तर तुम्ही 2 डब्यात सुद्धा घालू शकता. तिने एकाच डब्यात घालून त्याला सेट केलंय. आता कुकरमध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं, त्याच्यावर एक चाळणी ठेवायची आणि त्याच्यावरती हा डबा ठेवायचा आणि याला कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आई बोलली की व्हिडिओमध्ये कुकरची शिट्टी होताना पण दाखव. तर आता कुकरची शिट्टी होईपर्यंत ना ती मसाल्याची तयारी करते. आता यासाठी तिने टमाटर, कांदा, मिरची, कोथिंबीर आणि लसूण जिऱ्याची पेस्ट घेतलेली आहे. पेस्ट तिने त्या बेसनाच्या पिठासाठी पण घेतली होती सेपरेट, त्याच्यामुळे तिच्याकडे ऑलरेडी बनवून रेडी होती, तर ती तेच पेस्ट त्याच्यामध्ये ॲड करते. आता यात तिने थोडंसं धने पावडर सुद्धा घालून घेतलेलं आहे आणि आता हे मस्तपैकी मिक्सरमध्ये ग्राइंड होत आहे. कढईमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आहे, रोजच्यापेक्षा थोडं जास्तच घालायचं आहे, कारण आपल्याला ग्रेव्हीवाली छान तर्रीवाली भाजी बनवायची आहे विदर्भ स्टाईल, त्याच्यामुळे. आता याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. हे बघा इथे माझ्या कुकरची शिट्टी आता झाली. त्याच्यानंतर इथे जी आपण पेस्ट बनवून घेतलाय, वाटण जे बनवलेलं आहे ते सगळं याच्यात घालून घ्यायचंय. आणि आता यामध्ये आपण कांदा, टमाटर सगळं काही कच्चंच घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता ही ग्रेव्ही थोडीशी आपल्याला भाजायसाठी मेहनत घ्यावी लागणार आहे. आणि आता याला छानपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला चमच्याने याला ढवळत राहायचं. आता मसाल्याचा रंग बदललेला आहे, सगळा मसाला छानपैकी परतून झाला आहे. आता याच्यामध्ये मीठ, हळद, धने पावडर, त्यानंतर गरम मसाला आणि तिखट घालून घ्यायचं. आणि माझ्या यामध्ये जेवढं मिरची पावडर घालते आहे ना, ते मिरची पावडर तिखट नाहीये म्हणून ती तेवढं घालते, नाही तर एवढं तिखट मी नाही खाऊ शकत. आणि त्याच्यात तिने गरम मसाला ॲड करून घेतला आहे, तो पण तिने घरीच बनवलेला आहे. आणि याला छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले एकत्र झाले याला छानपैकी तेल सुटायला लागलं, मसाले परतला गेले की त्याच्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. पण आईने इथे थंड पाणीच ॲड केलेलं आहे, माहीत नाही तिचं कारण, तिला माहिती असावं. पण मी यात गरम पाणी जरी का ॲड केलं असतं तरीही माझी तर्री अशी आली नसती जशी तिची थंड पाण्याने आली आहे. हां, ती बोलत होती की गरम पाणी टाकल्याने सगळे मसाले एकदमच सगळे भाजले जातात किंवा असे उकळून येतात. आता ही ग्रेव्ही आपली छानपैकी उकळते आहे, त्याला छानपैकी तर्री आलेली आहे आणि आपलं कुकरसुद्धा छान थंड झालेलं आहे. 3 शिट्ट्या त्याच्या प्रॉपर झालेल्या आहे आणि आपली जी वडी आहे पालकाची ती छानपैकी शिजलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये टूथपिक किंवा चाकू वगैरे घालून चेक करू शकता, पण तिने असं काहीही केलेलं नाही, तिने डायरेक्ट घेतला आणि त्याला उलटवून घेतलेलं आहे. तर ही बघा काय मस्त केक सारखी ही वडी उलटल्या गेलेली आहे. आता याला तुम्हाला हवं त्या शेपमध्ये छोटं मोठं जशा वड्या तुम्हाला हव्या असतील तसं तुम्ही याला कापून घेऊ शकता. मला तर ही वडी अशी कच्ची पण खायला खूप आवडते, किंवा आता ती सेपरेट ना एक फ्रायर पॅनमध्ये फ्राय करून घेणार आहे याला, त्याच्यात पण फ्राय केलेली मला खूप आवडते. हे बघा, ही अशी दिसते आपली palak wadi. आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवायचं आणि या सगळ्या वड्या त्याच्यामध्ये परतून घ्यायच्या, म्हणजे थोडंसं क्रिस्पी होतील अशा त्याला करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता या फ्राय केलेल्या वड्या मी सेपरेट काढून ठेवणार आहे की नंतर बसून मी त्याला खाईल. आणि आता या फ्राय केलेल्या वड्या ज्या आहेत त्या आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या असतील तेवढ्या घालू शकता, बाकी सेपरेट पण ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपली ग्रेव्हीवाली छानपैकी palak wadi रेडी झालेली आहे. यात मस्त कोथिंबीर टाकून याला गार्निश करायचं आहे आणि छानपैकी सर्व करायचं आणि एन्जॉय करायचं. तिला आपला जेवणाचा एवढ्या वर्षांचा एक्सपिरियन्स आहे, त्याच्यामुळे ती कशातही काहीही तिने ॲड केलं, एका वेळी जरी सगळा मसाला ग्राइंड केला तरी तिची भाजी छान बनते. किती सोप्या पद्धतीने तिने भाजी बनवली बघितलं तुम्ही. असं जर मी बनवायला गेली असती, मी त्याच्यात जगभराचे मसाले जरी काय ॲड केले असते ना तरी ती भाजी अशी बनली नसती. दरवेळी काय होतं माहितीये, ती आली की आई मला हे आवडतं ते बनव हे बनव असं करून करून मी सगळं फक्त खायचं काम करते. मग ती गेल्यानंतर जेव्हा मला आठवण येते ते खाण्याची तेव्हा मला ते बनवताच येत नसतं. म्हणून मी यावेळी ठरवलं आहे की प्रत्येक गोष्टीची ना मी रेसिपी घेणार, म्हणजे काय व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करून ठेवणार छानपैकी, म्हणजे मी रेसिपी जरी विसरले ना तरी ॲटलिस्ट व्हिडिओ बघून मी ते बनवू शकेन. चला तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा.